News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. देशामध्ये संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गौरवच केलाय. विरोधकांकडे आज कोणतेही मुद्दे राहिलेले नाहीत, त्यामुळेच संविधान बदलण्याची भाषा करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. लोकशाही नव्हे तर विरोधकांचं अस्तित्व धोक्यात आलं असल्याची टीका पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना मंत्री विखे पाटील बोलत होते. पक्षाचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, महिला जिल्हाध्यक्षा जयाताई गायकवाड, शहर जिल्हाध्यक्ष अनाप पाटोळे, युवक जिल्हाध्यक्ष अमित काळे, उत्तर महाराष्ट्राचे सचिव अजय साळवे यांच्यासह सर्व तालुका अध्यक्ष याप्रसंगी उपस्थित होते. राज्य सरकारनं इंदू मिल येथील जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभारण्याचा निर्णय घेतलाय. लंडन येथील त्यांच्या निवासस्थानालाही स्मारकाचा दर्जा दिला आहे. महाविकास आघाडीला हे कधी सुचलं नाही, केवळ सामाजिक द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न झाला असल्याची टीका त्यांनी केली आहे. याप्रसंगी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विजयासाठी गावोगावी तसेच वाड्यांवस्त्यांवर जाऊन मतदाराशी संपर्क साधण्याचं आवाहन मंत्री विखे पाटील यांनी केलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.